ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण दहावं, धन्य हो धन्य अनंत निवास, याचा भाग सहावा. गुरुस्वामींना झालेल्या सगुण साक्षात्कारासंबंधी दोन तीन ठळक गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजेत. पहिलं म्हणजे वास्तविक स्वामीजी हे त्यावेळी स्वतःच्या पलंगावर बसले असूनही देवघरात टेबलाजवळ उभे असून आपण काही लिहित आहोत असं त्यांना वाटलं. यातला अभिप्राय असा दिसतो की वाचकानं देवाजवळ बसून वाचावं असं बरंच पवित्रतम वाङ्मय स्वामींकडून व्हावयाचं आहे. टेबलाची उंची डेस्कपेक्षा अधिक असते, त्यातून रचनेचं वैपुल्य सुचवलं. पण स्वामीजींचं हे वाङ्मय अनुवाद स्वरूपाचं असेल हे दर्शवण्यासाठी ते उभे राहून लिहित आहेत असं दृश्य चितशक्तीनं दाखवलं. वो गोडबोले किधर है जिसने ज्ञानेश्वरी लिखा हे संपूर्ण हिंदी वाक्य खास नाथपंथी सिद्धमुखात शोभेल असं आहे. ते भगवंतानं उच्चारून स्वामींच्या नाथपंथाची खूण पटवली. गुरुस्वामींनी श्री ज्ञानेश्वरी हातानं लिहून ती आपल्या सद्गुरूंना अर्पण केली. ही सेवा इतकी थोर आहे की मी परमेश्वरानं ती लक्षात ठेवावी हे दर्शवण्याच्या हेतूनं भगवंतानं ज्ञानेश्वरी लिखा असा वाक्प्रयोग केला. सगुण साक्षात्काराच्या प्रसंगी गुरुवर्यांच्या गोडबोले आडनावाचं व्यक्तिमत्व प्रायः अस्तित्वातच नव्हतं. एकोणीसशे चौतीस सालानंतर रामभाऊ गोडबोले ह्या व्यक्तीला अस्तित्वच नव्हतं. स्वामींचा स्वरूपानंद असा उल्लेख न करता गोडबोले असं म्हणून त्यांचा हा आध्यात्मिक पुनर्जन्म त्या नारायणानं जणू सही शिक्क्यानिशी मान्य केला आहे. देसायांच्या घरात त्यावेळी खोलीत बसले होते स्वामी स्वरूपानंद आणि भगवंताच्या लक्षात होतं हातानं ज्ञानेश्वरी लिहिणारे गोडबोले. पण मुळात एकातूनच दुसरी संज्ञा निघाली असल्यानं गोडबोल्यांचा पत्ता विचारित साक्षात परमेश्वर स्वामी स्वरूपानंदजींकडं आला होता. अहो भाग्यम!
अनंत निवासात गुरुवर्य स्वामीजी एकोणीसशे पस्तीस साली प्रथम राहावयास आले. त्यावेळी देसायांच्या घरात लहान मूल म्हणजे फक्त बाबा देसाई यांची सर्वात थोरली मुलगी शांता. निसर्गक्रमानुसार तिघाही देसाई बंधूंचा परिवार विस्तृत होऊ लागला. श्री दीपलक्ष्मी मासिकाच्या स्वामी स्वरूपानंद विशेषांकात बाबांच्या दुसऱ्या एका कन्येनं आपलं इसवी सन एकोणीसशे चव्वेचाळीसपासूनचं आप्पांचं दर्शन आणि मार्गदर्शन याच्या फार हृदयंगम स्मृती लिहिल्या आहेत. ताई देसाई यांना गीता ज्ञानेश्वरीचं श्रवण आणि मनन घडल्यामुळं गुरुपदिष्ट भजन मार्गाची उत्कंठा वाटू लागली. आप्पा हे श्री बाबा महाराज वैद्यांचे अनुग्रहित आणि अधिकारी शिष्य आहेत हे ताईंना पूर्वी नुसतं माहीत होतं, पण अनंत निवासातील आप्पांच्या वास्तव्यानं, वर्तणुकीनं आणि गीता ज्ञानेश्वरी सांगण्यामुळं आप्पांना त्या मनानं सद्गुरू मानू लागल्या होत्या. सगुण साक्षात्कार प्रसंगाच्या आगेमागे ताईंना गुरुस्वामींनी अनुग्रह दिला होता. ही सद्गुरू पदवी कशी साजत आहे तेच आता पुढील प्रकरणात आपल्याला पाहावयाचं आहे. याबरोबरच धन्य हो धन्य अनंत निवास या दहाव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण सद्गुरू पदवी साजे सुंदर या अकराव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.